अनावश्यक विचार थांबवून मनावरचा घालावा ताण. कामाचा व्याप, अनाकलनीय घटनाक्रम व इतरांची वाईट वर्तणूक तर कधी भविष्याची चिंता या विचारातून प्रत्येकावरील ताण निर्माण होतो. पण हा ताण मनावरून घालवण्यासाठी स्वतःच्या मनाला आवर घालता अनावश्यक विचार थांबवून काही निवडक कृती मनाला तणावमुक्त करतात. मनावर ताण तत्काळ कमी करायचा असेल तर आपल्या अत्यंत सोप्या उपायातून ते साधता येईल. यासाठी आज आपण भेटूयात मानस उपचार तज्ज्ञ डॉक्टर महेश देवकते यांना.
मी डॉक्टर महेश व्यंकटराव देवकते, मी एक मनोविकार तज्ज्ञ आहे आणि barshi साधारण मागच्या सात वर्षांपासून प्रॅक्टिस करत आहे. आज मी थोडंसं तुम्हाला ताणतणाव या विषयावरती चर्चा करणार आहे. सर्वप्रथम आपण पाहूया की ताणतणाव म्हणजे नेमकं काय. नेहमीच आपण ऐकतो की आजकाल लहान मुलांपासून ते वृद्ध लोकांपर्यंत बरेच जण ताणतणावाखाली असतात. त्याला वेगवेगळी नावं पण दिली जातात. बरेच जण म्हणतात टेन्शन आहे, स्ट्रेस आहे, ताणतणाव आहेत. हे ताणतणाव म्हणजे नेमकं काय आहे ते पहिलं आपण पाहूया. तर बघा, असं आहे की आपण जन्मल्यापासून जसं जशी आपली वाढ होते तसं तसं आपली निसर्गाशी किंवा आजूबाजूच्या परिस्थितीशी, वातावरणाशी जुळवून घेण्याची, मिळवून घेण्याची प्रक्रिया ही आपली निरंतर चालू असते. आणि आपल्या अवतीभोवती लहानपणापासून काही आव्हानं असतात, काही चॅलेंजेस असतात, काही अडचणी असतात, काही सुखाचे पण क्षण असतात, काही दुःखाचे, कलहाचे, बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे क्षण आपल्यासमोर येत असतात. या सगळ्या क्षणांना आपलं मन, बुद्धी, शरीर काही प्रतिसाद देत असतं आणि त्या द्वंद्वातनं जे निर्माण होतं त्याला आपण एक तणाव असं म्हणूया किंवा एक बदल असं म्हणूया. तर ह्या सगळ्याची प्रक्रिया मेंदू आणि मनामध्ये होत असते. ॲक्च्युली मन म्हणजे काय, कुठला अवयव नाही, तर मन म्हणजे हे मेंदूचं कार्य आहे. आणि ह्या मनाचे किंवा मानसिकतेचे तीन मुख्य स्तंभ असतात. पहिला असतो विचार, दुसरा असतो भावना आणि तिसरं असतं वर्तन. तर ह्या विचार, भावना आणि वर्तनाचा समतोल राखला गेला तर कुठल्याही परिस्थितीशी आपण व्यवस्थितपणे जुळवून घेऊ शकतो. आणि ह्या समतोल जर बिघडला कोणत्याही कारणास्तव तर मात्र मग ताणतणाव सुरू होतो किंवा आपण ते व्यवस्थितपणे आपण मॅनेज करू शकत नाही. मग आता ह्या ताणतणावाची नेमकी कारणं काय आहेत सध्याच्या घडीला? तर सध्याच्या घडीला मुख्य म्हणजे ताणतणावाची बरीचशी कारणं देता येतील, पण प्रामुख्याने म्हणायचं झालं तर आजकाल आपण बऱ्याच अंशी सोशल मीडियामध्ये जगत आहोत किंवा आभासी दुनियेत जगत आहोत. वास्तविकतेशी आपण फारकत घेतल्यासारखं दिसतंय. पहिले आपण एकमेकांशी बोलायचो, संवाद साधायचो, एकमेकांची दुःख, एकमेकांचे विचार शेअर केले जायचे, वाटून घेतले जायचे. परंतु आजकाल ते होताना दिसत नाही आणि बरेच लोक बहुतांशी वेळ मोबाईलवरती, मीडियावरती असतात. स्वतःच्या परिजनांशी पण ते कमी बोलतात आणि ह्याच सोशल मीडियाच्या कारणामुळे किंवा मोबाईलच्या अति वेडामुळे आपली झोप पण कॉम्प्रोमाइज होत चालली आहे. झोपेवरती पण प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत आणि झोप जर व्यवस्थित झाली नाही तर आपल्या मेंदूची जी कार्य आहेत महत्त्वाची ती व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळे ताणतणाव वाढीस लागतो. हे एक कारण. दुसरी कारणं अशी की आजकाल लोकांचं फ्रस्ट्रेशन टॉलरन्स कमी झालं आहे. फ्रस्ट्रेशन टॉलरन्स म्हणजे <clears throat> की एखादी अडचणीचा प्रसंग आला किंवा काही टेन्शन आलं तर ते सहन करण्याची जी ताकद पहिले जशी होती लोकांमध्ये ती कमी झाली आणि त्याचाच परिणाम काय की आजकाल लोक लगेच तणावाखाली येतात. थोडं काही झालं तरी लगेच त्यांना तो स्ट्रेस जाणवतो. नंबर तीन, मला असं वाटतं की लोकांचं जी दिनचर्या आहे ती बदलत चालली आहे. पहिल्यासारखे लोक व्यायाम करत नाहीत, पहिल्यासारखे लोक आहार वेळेवर व्यवस्थित घेत नाहीत, बाहेरचं खाणं किंवा व्यसनांच्या नादी लागणं किंवा अवेळी जेवणं ह्या सगळ्या प्रकारामुळे किंवा झोपेच्या अभावामुळे ताणतणाव वाढीस लागत आहे. आणि जर वयपरत्वे बघितलं तर लहान मुलांमध्ये आजकाल जे कॉम्पिटिशन्स वाढले आहेत, स्पर्धेचं युग आहे किंवा अभ्यासामध्ये अपेक्षांचं ओझं त्यांच्या मानगुटावरती आहे, ह्या सगळ्या प्रकारामुळे लहान मुलं जी विद्यार्थी दशेत आहेत त्यांच्यावरती पण ताणतणाव वाढत आहेत. आणि लोकसंख्याच इतकी आहे की प्रत्येक क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन इतकं भयानक आहे की जो पहिला येणार आहे तोच पहिला येणार आहे. आणि सेम म्हणजे आता मध्ये नीटची परीक्षा झाली, त्याच्यामध्ये सातशे वीसपैकी सातशे वीस गुण घेणारे एक नव्हे तर कित्येक मुलं होती. म्हणजे एवढं कॉम्पिटिशन लेवल वाढत आहे. ह्याच्यामुळे सुद्धा आजकाल विद्यार्थी दशेमधला ताणतणाव वाढत आहे. ह्या ताणतणावाची लक्षणं काय आहेत ते आता आपण बघूया. तर ताणतणावाची लक्षणं महत्त्वाची अशी की बऱ्याच लोकांना, आता मी मनोविकार तज्ञ म्हणून काम करत असताना मला असं जाणवतं की प्रामुख्यानं दिसणारं ताणतणावाचं लक्षण म्हणजे अचानकपणे धडधडायला होणं, घाबरल्यासारखं वाटणं, हातापायाला कापरी भरणं, असं वाटणं की मला बहुतेक हार्ट अटॅक येईल की काय. मग अशा अवस्थेत पेशंट्स डॉक्टरांकडे जातात, ई सी जी काढून घेतात, ब्लड प्रेशर चेक करतात.
ब्लड प्रेशर त्यावेळेला वाढलेला असतो, परंतु ई सी जी किंवा बाकीच्या हृदयाच्या तपासण्या नॉर्मल असतात. मग हे जे होतं ताणतणाव म्हणजे मेंदूची अशी प्रतिक्रिया होते की काही संप्रेरक मेंदूमध्ये तयार होतात. कॉर्टिसॉल नावाचं एक संप्रेरक खूप वाढतं, त्याचा परिणाम असा होतो की आपली सिम्पॅथेटिक ॲक्टिव्हिटी वाढते शरीरातली, त्याचा परिणाम असा होतो की हृदयाची धडधड वाढते आणि त्यावेळेला बी पी पण वाढलेला असतो. पण हे तात्पुरती लक्षणं असतात, कालांतराने काही वेळाने ही लक्षणं पुन्हा नॉर्मल होतात. परंतु त्या दरम्यान खूप भीती वाटल्यामुळे पेशंटला डॉक्टरांकडे इमर्जन्सी दाखवायला जावं लागू शकतं. दुसरी काही लक्षणं असतात स्ट्रेसची, की बऱ्याच लोकांना स्ट्रेस इंड्युस्ड पेप्टिक अल्सर किंवा स्ट्रेस इंड्युस्ड गॅस्ट्रोएंट्रोलॉजीचा प्रॉब्लेम अशा गोष्टी होतात की बऱ्याच जणांना हायपर ॲसिडिटी होते, ताणतणावामुळे त्यांना अपचन व्हायला लागतं, खाल्लेलं नीट पचत नाही, गॅसेसचा प्रॉब्लेम. मग वेगवेगळ्या पोटविकार तज्ज्ञांकडे, सर्जनकडे, फिजिशियनकडे जाऊन आले, दाखवलं, सगळ्या टेस्ट केल्या, तरीही बरेच सगळे रिपोर्ट्स नॉर्मल येतात, पण त्रास काही कमी होत नाही. पण त्याचं मुख्य कारण असतं ताणतणाव. आता अशी सगळी लक्षणं असताना त्याचे परिणाम तुमच्या शरीरावर होत राहतात आणि तुम्ही एक प्रकारे तुमचं जेवण कमी होणं, तुम्ही सतत आजारी पडणं असे परिणाम व्हायला लागतात. आणि दूरगामी परिणाम काय होऊ शकतात, तर हा ताणतणाव जर वेळीच आपण मॅनेज नाही केला तर त्याची परिणती अशी होऊ शकते की काही मानसिक आजारांना ते पेशंट बळी पडू शकतात, जसं की सततच्या ताणतणावामुळे येणारा नैराश्य, चिंताविकार, नंतर म्हणाल तर सायकोसिस, मूड डिसऑर्डर, बायपोलार डिसऑर्डर, किंवा काही लोकांना असं होतं की ताणतणाव मॅनेज करायला ते काय करतात, चुकीच्या मार्गाचा अवलंब करतात आणि व्यसनांच्या आहारी लागतात. मग त्यांच्यातनं निर्माण होणारा व्यसनाधीनतेचा आजार, असे वेगवेगळे आजार मानसिक स्तरावर होऊ शकतात. आणि शारीरिक स्तरावर कोणते आजार होऊ शकतात, तर जर सतत ताणतणाव होत असेल त्या व्यक्तीला आणि त्या हृदयाची धडधड सतत होत असेल, सतत त्याचा बी पी वर जात असेल, तर कालांतराने त्याला हायपरटेन्शन म्हणजे उच्च रक्तदाबाचा त्राससुद्धा होऊ शकतो आणि पुढे जाऊन कालांतराने मग हृदयावरती वेगवेगळे परिणाम होऊ शकतात.